श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे 5 पाप कधीच माफ करत नाही. ही स्वामींची एक आध्यात्मिक चेतावणी आहे. स्वामी समर्थ हे दयामूर्ती तर आहेत, पण अशी जी 5 पाप आहे ना, जी स्वामी समर्थ स्वतः कधीच माफ करत नाही, ही पाप तुमच्या जीवनातील सर्व अडचणी बनून येतात. खरं कारण त्याचे ठरू शकतात. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचे संपूर्ण जीवन बदलू शकतं. भक्त हो, आपण स्वामींवर कितीही श्रद्धा ठेवली, कितीही जप तप केले तरी काही दिव्य नियम आहेत. हे नियम मोडले ना तर आपले जेवढे पण नामस्मरण आहे, जे पण तप आहे, जी पण साधना आहे, ती सगळी निष्फळ होती. आणि स्वामींनी स्वतः सांगितलं आहे, स्वतः चेतावणी दिली आहे की हे जे 5 पाप आहे हे जीवनामध्ये कधी पण पुढे तुम्हाला वाढू नाही देणार. आज आपण जाणून घेणार आहोत की ते 5 पाप कोणचे आहे, त्याचा परिणाम काय आहे आणि त्यापासून मुक्त होण्यासाठी काय उपाय आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओची. नक्कीच पूर्ण पहा की जीवनातून आपल्या हातून असे कोणते पाप घडून जातात ज्याने की आपली सेवा उपासनाचं फळ आपल्याला लवकर मिळत नाही. स्वामींनी पहिला सांगितलंय की जो पण निरपराध व्यक्ती आहे त्याला कधी पण त्रास नका देऊ. स्वामींचा हा कठोर संदेश आहे, ज्याने तुला काहीच केलं नाही त्याला त्रास दिलास तर मी माफ करणार नाही. स्वामींनी हे सांगितलेलं आहे. स्वामींना लोकांना दुखावत करणं, टोमणे मारणं, त्यांचे जे चांगले काम चालले त्याच्यात अडथळा टाकणं, हे सगळं स्वामींना आवडत नाही. जे काम त्यांचं चाललंय त्याच्या बाबतीत आपण टोमणे तर मारतोच, पण त्यांच्या बाबतीत आपण काही अशी चर्चा करतो ज्याने की त्यांचं मन दुखतं. तर ही जी कर्म आहे ही सर्वात आपली मोठी चूक कर्म आहे आणि या मोठ्या चूक कर्मामुळे आपल्याला काय काय परिणाम आपल्या जीवनामध्ये बघावे लागतात हे स्वामींनी स्वतः सांगितलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की ह्याचे परिणाम जे आहे ना, कितीही तुम्ही प्रयत्न करता पण तुमचे सर्व काम अडतात, मन शांत राहत नाही, बेचैन राहतं. घरामध्ये जे आहे ते वाद होतात, अडथळे येतात आणि आपल्या जीवनामध्ये आपला अपयश वाढतो. आता उपाय म्हणून याच्यावर स्वामींनी सांगितलंय, जर तुमच्या हातून अशा चुका होऊन चुकल्या तर दररोज मनोमन तुम्हाला हे म्हणायचं आहे की स्वामी, मी कोणाला दुखावलं असेल तर त्याच्याकरता क्षमस्व, मी माफी मागतोय. स्वामींनी ह्याचा उपाय पण आपल्याला सांगितला आहे. आपल्या हातून जर दुसरं असं काही होऊन जातं, चूक होऊन जाते, या दुसरं असं काही आपल्या हातून चुका घडून जातात, ते अचानक होतात, कधी आपण करू इच्छुक नसतो. पण स्वामींनी ही दुसरी चूक सांगितली आहे की गुरुचा अपमान.
दत्त संप्रदायात गुरु म्हणजे ब्रह्म आहे आणि स्वामींचं वचन आहे, ज्यांनी गुरुचा मान नाही ठेवला त्याला माझा आधार नाही आहे. हे स्वामींचे वचन आहे. गुरूंच्या नावावर शंका, बदनामी, तिरस्कार हे स्वामींच्या दृष्टीने अजिंक्य पाप आहे. जर आपल्या हातून कोणाचा गुरुचा अपमान झाला असेल या अचानक काही ना काही असं घडलं असेल, जे शब्द आपल्या तोंडून निघून गेले असतील, तर त्याचा परिणाम काय होऊन जातो, जी आपण नामस्मरण करतो त्या नामस्मरणामध्ये अडथळे येतात, मन गोंधळलेलं राहतं, नामस्मरण होऊ नाही शकत आणि जीवनात जे असतं ना ते दिशा भ्रम होती. तर म्हणून जर आपल्याकडून अशी चूक झाली असेल आणि आपल्या जीवनामध्ये हे अडथळे येत असतील तर त्यावर एकच उपाय आहे आणि तो स्वामींनी सांगितला आहे, फक्त एक वाक्य दररोज म्हणा, जय गुरुदेव, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. फक्त एकच उपाय, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या हातून जर कोणाच्या गुरुचा अपमान झाला असेल, माझ्या तोंडून अपशब्द निघाले असतील तर त्याकरता क्षमस्व, स्वामींकडनं माफी मागा. तिसरी चूक जी स्वामींनी सांगितली आहे तीही चूक आहे, हे पाप आहे की स्वामींनी हजारो भक्तांना एकच गोष्ट सांगितलेली आहे, आई वडिलांचा अपमान करण्याच्या घरी मी पाऊल ठेवत नाही. ज्या घरामध्ये आई वडिलांचा अपमान होतो तिथे मी जात नाही. त्यांच्यावर आवाज चढवणे, त्यांचं दुर्लक्ष करणे, त्यांचा तिरस्कार करणे, त्यांच्या इच्छा पूर्ण नाही करणे, त्यांच्याकडे लक्ष न देणे हे थेट कर्मावर परिणाम करतं. स्वामींनी आपल्याला हे सांगितलेलं आहे. जर अचानचूक आपल्या हातून चूक झाली असेल, कधी आपण आई वडिलांशी जोराने बोलून घेतलं असेल या त्यांच्या इच्छा विपरीत काही कार्य केलं असेल, तर स्वामींनी त्याचा परिणाम काय सांगितला आहे की तुमच्या जीवनात आर्थिक संकट येतात, घरामध्ये वाद विवाद चालू असतो, जी नोकरी तुम्ही करताय त्याच्यामध्ये सुद्धा अपयश येतो आणि मुलं जे आहे त्यांच्यामध्ये अस्थिरता राहते. म्हणून आपल्या जीवनामध्ये जर असं काही घडत असेल तर स्वामींनी त्याच्यावर एक उपाय सांगितला आहे, त्यांच्या नावाने एक दिवा लावा. जर आपण त्यांच्याकरता अशी काही चूक केली असेल तर त्यांच्या नावाने एक दिवा लावा आणि फक्त म्हणा, तुमची कृपा माझ्यावर ठेवा. फक्त एवढंच म्हणायचं आहे, तुमची कृपा माझ्यावर ठेवा. हे स्वामींनी आपल्याला दिशा दिली आहे जर आपल्या हातून काही हे पाप होऊन गेलं असेल. स्वामींनी आणखीन एक सांगितलंय की ही पण एक मोठी चूक आहे. स्वामींनी अजून एक चूक सांगितली आहे जीवनाची, खोटेपणा, फसवणूक हे जे जीवनामध्ये तुम्ही केलं तर त्यावर स्वामी काय म्हणतात, खोट्याचा बाजार मोठा पण देवाचा न्याय खरा, स्वामींनी हे सांगितलेलं आहे. म्हणून खोटं बोलणं, लोकांची फसवणूक करणं, खोट्या आशा दाखवणं हे आध्यात्मिक ऊर्जाला पूर्णपणे नष्ट करतं. जर आपण कोणाशी खोटं बोलतोय, सकाळी उठून आपण देवपूजा स्नान करून निघालोय, सगळं काही करून निघालोय, पण आपण बाहेर जाऊन लोकांशी खोटं बोलतोय, लोकांच्या जीवनामध्ये त्यांची काही फसवणूक करतोय ज्यांनी त्यांना त्रास होतोय, तर अशी जी तुम्ही पूजा अर्चना केली असेल, जे तुम्ही घरून करून निघालाय, तर ती तुमची ऊर्जा पूर्णपणे नष्ट होऊन जाते. म्हणून स्वामी म्हणतात ते की जर तुमच्या जीवनामध्ये अशी काही चूक झाली आहे या होऊन राहिली आहे, तर त्याचे परिणाम काय होतात की जो आपण निर्णय घेतो ना, ते चुकीचे निर्णय ठरून जातात. जी साधना केली आपण, नामस्मरण केलंय, ते निष्फळ होऊन जातं आणि सतत आपण चिडचिड करायला लागतो, कोणावरही आपण चिडचिड करायला लागतो, ज्याने आपलं मन शांत राहत नाही. तर त्याच्यावर दररोज एक संकल्प घेऊन घराच्या बाहेर निघायचं. स्वामींनी सांगितलं, आजही मी कोणालाही फसवणार नाही, आजपर्यंत मी चूक केली त्याकरता क्षमा, पण आज मी कोणालाही फसवणार नाही, हे आपल्याला स्वामींसमोर संकल्प घेऊन निघायचं आहे. तर तुमच्या जीवनामध्ये जी काही समस्या आहे ती दूर होईल. स्वामींनी जीवनाची पाचवी जी चूक सांगितली आहे, अहंकार आणि दुसऱ्याची निंदा. हे पाप स्वामींना सर्वात कमी सहन होतं. स्वामी समर्थांनी स्वतः अहंकार मोडून टाकण्यासाठी भक्तांना कठोर पण प्रेमळ शब्द वापरले आहे. स्वामींचा संदेश आहे, अहंकार वाढला तर माझी कृपाही दूर होते. दुसऱ्यांची निंदा, मत्सर, बोट ठेवणे, त्यांना काहीतरी बोलणे, हे पाप घरात अंधार आणतो. घरातली जीवनची दिनचर्या आहे, जे काही लोकांच्या आपसी संबंध आहे ते सगळे तुटतात आणि घरामध्ये अंधार मारतो, म्हणजे प्रकाशची किरण येत नाही. प्रकाश म्हणजे आपसामध्ये एक दुसऱ्याशी जमत नाही, ज्याने की घरामध्ये वादविवाद वाढतात. ह्याचा परिणाम जो होतो, मनात बेचैनी होती, जी साधना करतात त्याच्यात अडथळे येतात आणि जे पण कामं करायला जातात ना ते सगळे उलटे होतात. तर याच्यावर स्वामींनी उपाय सांगितला आहे की फक्त 5 सेकंद मन शांत करून म्हणा, स्वामी मला नम्रता द्या, माझ्या जीवनातनं अहंकार दूर करा, हे स्वामी राया माझ्यावर कृपा करा. ते जर आपण हे चुका टाळल्या तर जे पण आपण कार्य करतोय, जे पण आपण नामस्मरण करतोय, जी पण आपण स्वामींची उपासना करतोय ना, त्या उपासनेचं फळ आपल्याला लवकर मिळतं. भक्त हो, ही 5 पापे टाळली तर स्वामींची कृपा आकाशातून पावसासारखी बरसते आपल्यावर.
आपले जे कार्य आहे ते लवकर होतात, अडथळे जीवनामध्ये नाहीसे होऊन जातात, मन शांत होतं आणि ज्या इच्छा आहे ना त्या सहजपणे पूर्ण होतात. घरात स्वामींची ऊर्जा असती, दिव्य प्रकाश येतो. स्वामी समर्थ नेहमीच म्हणतात, नीतीने चाल, मी नेहमी मागे उभा आहे. म्हणून जर तुम्हाला हा संदेश मनाला स्पर्श करून गेला असेल, तुम्हाला मनापासून हा संदेश आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तींनाही शेअर करा ज्यांना स्वामींचा मार्गदर्शनाचा प्रकाश हवा आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चुकल्यास क्षमा प्रार्थी आहे. श्री स्वामी समर्थ.